You're watching Ahmednagar City Channel.
दिवाळीनिमित्त बहिणीकडे गेलेल्या दिपाली संतोष शेरे यांच्यासह आई, वडील, भाऊ आणि बहिणीसह अल्विन अनिल लोंढे आणि अनिल रमण लोंढे यांनी काहीही एक कारण नसताना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी आणि कोयत्याने मारहाण केली असल्याकारणाने Republican Party of India Gavai गटाच्या अलका बोर्डे यांच्या वतीने पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना निवेदन देण्यात आले आणि अमानुषपणे मारहाण करण्यात आलेल्यांना न्याय मिळावा अशी मागणी गवई गटाच्या अलका बोर्डे यांनी केली आहे. या संदर्भात अलका बोर्डे आणि दीपाली शेरे यांनी अधिक माहिती दिली.
मी Alka Borde, Republican Party of India Gavai गट जिल्हाध्यक्ष. आज मी प्रशांत खैरे साहेबांना येऊन हे जे महिला आहे याच्यावर जो अन्याय झालेला आहे आणि अल्विन अनिल लोंढे, अनिल रमण लोंढे हे जे आहे राजवाडा घोडेगावमध्ये राहणारे, नेवासा तालुका नेवासा जिल्हा ahmednagar या ठिकाणी जे हे दोन आरोपी जे आहेत, आरोपीच म्हटलं तरी चालेल, कारण ह्या लोकांनी या महिलावर अत्यंत घाणेरडी, समाजाला लाजवेल असं त्यांनी कृत्य केलेलं आहे की ज्या ह्या महिलेला आज एक महिला बघून त्यांनी तलवारीने वार केलेले आणि तिथे शेजारी पाजारी जे जमणारे लोक आहेत ते देखील या महिलेला कोणी वाचवलं नाही किंवा काही प्रतिसाद केला नाही त्या लोकांचा. या बाबतीमध्ये तर मला एकदम घृणास्पद वाटतेय की आपल्या ह्या ahmednagar शहरामध्ये, या ऐतिहासिक नगरामध्ये जर असं हे कृत्य एका महिलावर होत असेल तर ही शर्मनाक घडलेली गोष्ट आहे. आणि मला प्रशासनांना एवढीच विनंती आहे की ह्या लोकांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केली जावी, ही मला प्रशासनांना हात जोडून विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव दीपाली संतोष शेरे, मी राहणार घोडेगाव, तालुका नेवासा इथे राहते मी. आम्ही बहिणीकडे गेलो होतो फराळानिमित्त, मावस बहिणीकडे राजवाड्यात. तिथं अशी घटना झाली का माझे भाऊ वडील बाहेर बसलेले होते, त्यांना शिवीगाळ करून त्यांच्या अंगावर थुकून त्यांना मारहाण केली अल्विन अनिल लोंढे यांनी आणि अनिल रमण लोंढे यांनी एक मारहाण करून आईला शिवीगाळ, बहिणींना शिवीगाळ, वडिलांना पण शिवीगाळ असं घाण रीतीने बोलले ते. आणि नंतर आम्ही ते सगळं म्हणजे नाही का मिटामिटी केल्याच्या नंतर मिटामिटी करत होते मी, तर मला बी असं शिवीगाळ देऊन माझ्यावर पण जीवे मारण्याचा हल्ला केला त्यांनी, म्हणजे तलवार कोयत्याने हल्ला केला माझ्यावरती. मानेवर हल्ला होता पण तो हल्ला हातावरती घेतला, तर तो किती 12 सेंटीमीटर लागलेला आहे तो वार.
कधी बंदुकी घेऊन येतो, कधी तलवारी घेऊन येतो, असं जीवे मारायची धमकी देतो, हातपाय मोडायची धमकी देतो. आणि आता आम्ही तक्रार घेऊन आलेलो आहेत साहेबांकडे, निवेदन दिलेलं आहे साहेबांना, खांडे साहेबांना, खैरे साहेबांना निवेदन दिलेलं आहे असं का का यांनी फास्ट ऍक्शन घ्यावं म्हणून सोने पोलीस स्टेशनवाल्यांनी.
साहेबांना निवेदन दिलं. यांनी फास्ट ॲक्शन घ्यावं.
मला लवकरात लवकर न्याय मिळावा ही पोलिसांकडं माझं हे विनंती आहे.
लवकर. विनंती.